दिव्यांग जोडप्याला ST चालकानं अर्धवट प्रवासात खाली उतरवला, महिला जखमी, प्रहार संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक, चालकाविरोधात महाड ST आगारात तक्रार दाखल. दिव्यांग जोडप्याला ST चालकानं अर्धवट प्रवासात खाली उतरवलं, अपमानकारक वागणूक दिली. या दरम्यान दिव्यांग महिलेला दुखापत झाल्याची घटना रायगड जिल्ह्यातील महाडमध्ये समोर आली आहे. नसीर निगुडकर आणि नसीमा निगुडकर अशी या दिव्यांग जोडप्याचं नाव असून पतीला दोन्ही डोळ्यांनी दिसत नाही तर पत्नी ठेंगणी आहे. हे दोघे माणगाव ते पोलादपूर असा शिवशाही AC बसमधून प्रवास करत असताना हा वाद झाला. AC बंद केल्याच्या कारणावरून हा वाद झाला असून या वादात चालकानं या दिव्यांग जोडप्याला महाडपासून 15 ते 20 किलोमीटर लांब अर्धवट प्रवासात खाली उतरवलं. या दरम्यान महिलेला दुखापत झाल्याचा आरोप करण्यात आलाय. या प्रकरणी महाड ST आगारात चालकाविरोधात तक्रार दाखल करण्यात आली.
माणगावला ST लागली, माणगावला बसलो STत आणि कोल्हापूरला तिकीट काढला कोल्हापूरचा डायरेक्ट. तर मास्तर तो काका आला, त्यांनी AC बोलला AC बंद करा, आम्हाला गार लागतोय. आणि ती ताई बोलली आम्हाला गार लागतोय, तुम्ही AC बंद करून ठेवा, AC लावू नका, गार लागतोय म्हणून आम्हाला. तेव्हा मी बंद केलं आणि त्याने मग मास्तर त्या माणसान मला त्या ड्रायव्हरवाल्यान लकटलं आणि त्या माणसाने लकटलं खाली, तेव्हा ती गाडीचा दार लागला, ते माझे रगत गेला दुनियाचा, रक्ताची धार लागली.
हे पोलादपूरमधले राहणारे आहेत. 100% दोन्ही डोळ्यांनी अपंग आहे आणि त्याची मिसेस ही ठिंगणी आहे. ते माणगावमध्ये STमध्ये बसले. याच्या ACच्या वादातून त्याला खाली टोल फाट्यामध्ये अर्ध्या रस्त्यात उतरण्यात आले आणि तिथून त्यांना पायी यायची ही झाली वेळ आली आणि तिला उतरते वेळी तिला दुखापत झालेला आहे. हा त्या अपंगावर अन्याय झालेला आहे. याच्यासाठी आम्ही ही सर्व एकत्रित इथं सरकारी हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत. तिचा उपचार चालू आहे तिथं.